नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहतोय अगदी झटपट होणारं कारलं फ्राय. इतकं खमंग होतं, बिलकुल कडू होणार नाही, सर्वच जण आवडीने खातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी दोन कारले घेतलेले आहेत. तुम्हाला कितपत बनवायचे त्याच्यानुसार घेऊ शकता. देठाचा भाग आणि शेंड्याचा भाग बऱ्यापैकी काढून घ्यायचा आहे आणि कारले घेताना शक्यतो जास्त निब्बर घ्यायचे नाहीत, थोडेसे कवळे असतील ना तर आतला भागसुद्धा वापरात येतो आणि पूर्ण कारले जे आहे ते आपण खाऊ शकतो. निब्बर असेल तर बी आल्यामुळे बराचसा भाग वेस्ट जातो, त्यामुळे अशा प्रकारे जर घेतलं तर पूर्ण भाजी आपल्याला खाता येते, वेस्ट असं काहीच जात नाही. तर आता याच्या पातळ अशा चकत्या करून घ्यायच्या आहेत. तुमच्या आवडीनुसार कसंही कारलं कट करून घेतलं तरीही चालतं. आता इथं दोन कारल्यासाठी बरोबर पाव चमचाच मीठ टाकायचं आहे. बऱ्याच वेळा अंदाज येत नाही, अर्धा चमचा मीठ टाकलं तर आपण नंतर हे कारलं धुणार नाही आहोत किंवा वाफवून उकडून घेणार नाही आहोत. तर इथं आपण पाव चमचा हळदी पावडर टाकलेली आहे आणि चतकोर लिंबाचे फोड्याच्या वरतीच पिळून घ्यायचे आहे. तर असं केल्यामुळे कडवटपणा थोडासा कमी होतो. आता कारल्याचा गुणच कडू आहे, पूर्ण कारलं जे आहे ते असं जेणेकरून मुलं किंवा मोठे थोडंसं आवडीने खातील. तर आता हे पूर्ण हळदी पावडर, मीठ आणि लिंबू ह्या कारल्याच्या फोडीला लावून घ्यायचं आहे. वेळ असेल तर अर्धा तास ठेवा, वेळ नसेल तर वीस मिनिटांमध्ये जरी करायला घेतलं तरी अगदी मस्त अशी भाजी होते. ही भाजी तुम्ही तोंडी लावायला जरी घेतली किंवा जर का सरबरीत पाहिजे असेल थोडासा रस्सा वगैरे तरी ह्या भाजीचा तुम्ही करू शकता. इथं थोडीशी वेगळी मेथड वापरलेली आहे आणि ग्रेव्ही शिवाय आपण ही भाजी बनवलेली आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं, जास्त तेल वगैरे वापरल्यामुळे वयस्कर व्यक्ती असतील किंवा ज्यांना जास्त ऑइल जमत नाही त्यांच्यासाठी पहिल्या कारल्याच्या व्हिडिओला बऱ्यापैकी कमेंट आल्या की याच्यामध्ये तेल वगैरे जास्त झालेलं आहे. त्यामुळे म्हटलं की सर्वांनाच आवडेल, सर्वांनाच खा खाता येईल अशी भाजी बनवूयात, म्हणून डबल ही भाजी बनवायला घेतली. तर अशा प्रकारे लावून घेतलेलं आहे मी कारल्याच्या फोडींना. तर आता हे आपण वीस मिनिट जेणेकरून आपण बाकीची तयारी करून घेईपर्यंत हे ठेवून देऊया. तर इथं अर्धा तास फोडी ठेवल्या होत्या मी. आता ह्या फोडी अशा प्रकारे पिळून घेऊया. आणि जर का तुम्हाला ह्या फोडी पिळून न घेता करायची असेल भाजी तरीही चालतं. बऱ्याचदा म्हणतात की कारल्याचं पाणी जे काढल्यानंतर त्याच्यातले पोषण तत्व नाहीसे होतात. जर का तुम्हाला आवडत असेल तर असंही केलं तरीही चालतं. तर आता बघा पूर्ण फोडी एवढं पण यातलं पाणी निघत नाही, हलकंसं थोडंसं पिळून घ्यायचं म्हणजे जेणेकरून परतल्यानंतर पटकन कारलं परतलं जाईल. आता हे पूर्ण फोडी आपण परत म्हणजे पिळून घेऊया. तर पूर्ण फोडी आपल्या पाणी काढून झालेलं आहे, तर अशा प्रकारे झालेले आहेत. तर आता आपण हे बघा एवढं पाणी निघले याच्यामध्ये अर्ध्या तासामध्ये. आता याचं वाटण करण्यासाठी पाव वाटी खोबरं घेतलेलं आहे, तेवढेच शेंगदाणे घेतलेत, कोथिंबीर, अद्रक आणि पाच सहा लसणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे आपण सर्व भाजून घेतले. आता हे मिक्सरमध्ये टाकून पहिल्यांदा खोबरं मिक्सरच्या भांड्यात टाकून ह्याला फिरवून घ्यायचे, अद्रक, खोबरं आणि लसण म्हणजे आपलं शेंगदाण्याचं कूट जास्त बारीक होणार नाही. आता हे फिरवून झालेलं आहे, बघू शकता. अशा प्रकारे बारीक खोबरं झाल्यानंतर याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहेत आणि शेंगदाण्यासोबत बाकीचे मसालेसुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर आता इथं पाव चमचा धने आणि जिऱ्याची पावडर टाकले, पाव चमचा मीठ टाकून घेतले, चुटकीभर हळदी पावडर आणि पाव चमचा लाल तिखट आणि पाव चमचाच काळं तिखट टाकून घेतले, म्हणजे कुठले मसाले टाकायची गरज नाही. आता हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, बघू शकता अतिशय छान असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे आणि तितकंच खमंग झालेलं आहे. तर सुकी भाजी करत असाल तर हे वाटण तुम्ही कुठल्याही भाजी टाकलं तरी चालतं. आता कढई ठेवलेली आहे, कढई छान गरम झाली, त्यामध्ये एकच पळी तेल टाकून घ्यायचं आहे, जास्त तेलाचा वापर नाही करायचा. इथं आपण थोडंसं कमी ऑइल टाकणार आहोत भाजीमध्ये. तर पाव चमचा मोहरी टाकून घेतली, मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी छान तडतडली की याच्यामध्ये आपण जे कारलं तयार करून घेतलेलं आहे ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर कारलं टाकून घेतल्यानंतर जर का गडबड असेल तर फास्ट गॅसवर हे कारलं छान परतून घ्यायचं आहे. जर का तुम्हाला फ्राय करायचं असेल तर थोडंसं जास्त फ्राय करून घ्यायचं आणि जर का तुम्हाला थोडंसं सरभरीत करायचं असेल तर साधारण तीन चार मिनिट परतून घ्यायचं आणि त्याच्यानंतर जे काही मसाले घालायचे ते घालून घ्यायचे, म्हणजे पटकन कारलं जे आहे ते शिजलं जातं. फ्राय करायचं असेल तर थोडंसं जास्त कुरकुरीत होईपर्यंत किंवा थोडंसं त्यातला नमपणा जाईपर्यंत फ्राय करून घ्यायचं. तर आता इथं आपण हे कारलं छान असं फ्राय करून घेऊया. तर इथं मी पाच ते सहा मिनिट कारलं फ्राय करून घेतले. तर बघू शकता अशा प्रकारे झालेले आहे. मला इथं अगदी सुक्कं कारलं करायचं आहे, त्यामुळे जरा जास्त फ्राय केले. हे बघा, असं कच्चं जरी खायचं म्हटलं तरी तितकंच खमंग हे लागतं. तर आता आपण याच्यामध्ये चुटकीभर लाल तिखट कारल्याच्या फोडीला लागावं म्हणून टाकायचं आहे आणि मीठ मी चेक केले बरोबर आहे का ते, आणि थोडीशी हळदी पावडर टाकून घेतलेली आहे. परत हे हलवून घ्यायचं आहे. आता इथं फ्राय करायचं असल्यामुळे थोडंसं जास्त परतून घेतले. तुम्हाला सरबरीत करायचं असेल तर एवढं परतायची गरज नाही, का आता पोषण तत्व पूर्णच निघून जातात. तर आता हे जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं हे टाकायचं आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. तर एक पळी छोटी जी पळी असते ती टाकून घेतलेली आहे. जर का कमी आवडत असेल तर कमी टाका, जास्त आवडत असेल तर जास्त टाका. तर बघू शकता अगदी झटपट आणि मस्त असं हे कारलं आपलं पटकन सकाळच्या गडबडीच्या वेळेससुद्धा तयार होतं. आणखीन अर्धी पळी मी याच्यामध्ये हे वाटण टाकून घेतलेलं आहे. आता हे वाटण टाकल्यानंतर कढई गरम आहे, खूप वेळ परतायचं नाही, तर जरा वेळ एखाद मिनिट परतून घेतलं की याला थोडंसं झाकून ठेवायचं, म्हणजे फोडी जी आहेत फोडींना हे जी वाटण आहे ती व्यवस्थित लागलं जातं आणि फोड फोडी जी आहे ती खूप असं कुरकुरीत होत नाहीत, थोडा सॉफ्टपणा येतो फोडींना. तर अशा प्रकारे झटपट अशी सुकं कारल्याची भाजी आपली तयार झालेली आहे. तर ही प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आजची कारल्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.